मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण प्रमाणित प्राप्तांक मानक याविषयी माहिती बघणार आहोत. हा मानकाच्या प्रकारामधील चौथा प्रकार आहे. यालाच इंग्लिशमध्ये स्टँडर्डाइज स्कोर नॉर्म्स असं म्हटलं जातं. या प्रकारचा प्राप्तांक मानक प्राप्तांकावर आधारित असतो. या मानकाचे मध्यमान आणि विचलन हे ठरलेले असते. या मानकालाच झेड प्राप्तांक, टी प्राप्तांक म्हणून ओळखले जाते. काही चाचण्यांमध्ये जो मूळ प्राप्तांक प्राप्त होतो त्या प्राप्तांकाला मानक प्राप्तांकामध्ये बदलविल्या जाते. या मानक प्राप्तांकाला झेड प्राप्तांक म्हणतात. या मानक प्राप्तांकामध्ये इतरही प्राप्तांक अंतर्भूत होतात. उदाहरणार्थ टी प्राप्तांक, सी प्राप्तांक, हल प्राप्तांक, स्टेनाईन प्राप्तांक इत्यादी विविध चाचणीवर मिळालेल्या प्राप्तांकाची तुलना प्रमाणित प्राप्तांकाच्या साहाय्याने केली जाते. मित्रांनो, ही माहिती होती प्रमाणित प्राप्तांक मानक याविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.